नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना SANGLI जिल्हा परिषदेमध्ये पक्षविरहित काम करून मोठा निधी पलूस कडेगावसाठी उपलब्ध करून भागाचा खऱ्या अर्थाने कायापालट केला असून आगामी निवडणुकांमध्ये भाजपाचे विचार व कार्य तळागाळापर्यंत पोहोचवून सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू मानून भाजपा म्हणून एकसंघ व एकदिलाने काम करून भाजपाचे सर्व उमेदवार निवडून देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढणार असल्याचे प्रतिपादन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते आसद तालुका कडेगाव येथील विविध विकास कामाच्या भूमिपूजनाप्रसंगी बोलत होते. यावेळी क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, तानाजी भाऊ जाधव, TM Jadhav, Balasaheb Honmane, Rajaram Yadav, Papitatai Sutar, Vijay Jadhav, Anandrao Jadhav, Santosh Bapu Mane, Prabhakar Salvi, Dhanaji Yadav, Shivaji Kaka Mohite, Paterao Mohite, Manik More, Ashish More, Adhik Jamdade, Saddam Mulla, Uday Patil, Pradeep Patil प्रमुख उपस्थित होते. यावेळी आसद येथील श्री गणेश मंदिर पेविंग ब्लॉक बसवणे 5 लाख, जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती करणे 6 लाख या विकास कामांचे भूमिपूजन संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते व शरद लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी बोलताना शरद लाड म्हणाले, मी जिल्हा परिषद सदस्य असताना संग्रामभाऊ देशमुख हे जिल्हा परिषद अध्यक्ष होते. त्यावेळी कडेगाव व पलूस अशा दोन्ही पंचायत समितीवर, नगरपंचायतीवर आपली सत्ता होती. सर्व जिल्हा परिषद सदस्य आपले होते. या कार्यकाळात पलूस कडेगावच्या जनतेने खरा विकास पाहिलाय. आता केंद्रात व राज्यात भाजपाचे सरकार असल्याने निधी वाटपासाठी वाढपीच आपला असल्याने विकासासाठी निधी कमी पडणार नाही. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये ताकदीने व एकदिलाने काम करून भाजपाचे उमेदवार निवडून देण्याची ग्वाही शरद लाड यांनी दिले. यावेळी निकम, सुधीर मोहिते, भानुदास जाधव, हरी जाधव, संदेश जाधव, सतीश जाधव, संदीप पाटील, ऋषिकेश मोहिते, भगवान मुळीक, लक्ष्मण जाधव, माणिक जाधव, नितीन जाधव, पृथ्वीराज देशमुख, चंद्रकांत पाटील यांच्यासह आसद परिसरातील भाजपाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.